खेड दापोली मार्गावरील काळकाई कोंड या ठिकाणी भर रस्त्यामध्ये मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे या रस्त्यामध्ये अनेक अपघात लहान मोठे होत आहे. याबाबत प्रशासन कोणतीच कारवाई करताना दिसत नाही. दापोली हा मिनी महाबळेश्वर समजला जातो, मात्र मिनी महाबळेश्वरकडे येण्यासाठी रस्ता खड्ड्यात, खड्डे रस्त्यात असा प्रश्न पर्यटकाला परत असल्याने मिनी महाबळेश्वर असलेल्या दापोलीकडे आता पर्यटक पाठ फिरू लागले आहेत. पर्यटक येत असल्याने अनेक लोकांना रोजगार मिळत असतो, मात्र प्रशासनाच्या उदासीनतामुळे खेड दापोली मार्गावर खड्ड्यांचे साम्राज्य म्हणून ओळखले जाते. सदरच्या खड्ड्यांमध्ये पाणी व चिखल साचला असल्याने अनेक दुचाकी सरपटून अपघात होत आहेत. याला जबाबदार कोण व अनेकांना दुखापत होत असली तरी याबाबत प्रशासनाने त्वरित दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून व प्रवाशांकडून होत आहे. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
आता आपण दापोली काळकाई कोंड परिसरात आहोत. इथे दापोली ते खेड रोड जाणारा हा भाग आहे. इथे संपूर्ण परिसरात खड्ड्याचे साम्राज्य पसरलेले आहे. तसं बघायला गेलं तर संपूर्ण दापोलीत खड्ड्याचा महापूर आलेला आहे. तेव्हा संबंधित शासनाने ताबडतोब या खड्ड्याचा बंदोबस्त करावा, या माध्यमातून एवढीच विनंती करत आहोत.
गेली 2 वर्ष आली, 2 वर्ष.